कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत कायझन ग्रुप सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आलाय. सिंधुदुर्ग लाईव्हच्या पाचव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या वेळी 1 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता सावंतवाडी शिल्पग्राम हेरिटेज रिसॉर्ट इथं हा सोहळा पार पडणार आहे. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत कायझन ग्रुप सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित घरगुती गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर झालाय. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीनं गणेश चतुर्थीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला संपूर्ण जिल्हाभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून 500हून अधिक गणेश भक्त यात सहभागी झाले होते. एकापेक्षा एक सरस दिखावे स्पर्धकांनी साकारले होते. या स्पर्धेत प्रभू केळुसकर कुटुंबीय कुडाळ यांनी प्रथम, गावडे परिवार सिंधुदुर्ग नगरी यांनी द्वितीय क्रमांक, तर नाणेरकर चांदेलचा राजा देवगड यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. तर उत्तेजनार्थ क्रमांक विनायक पारकर वरेरे देवगड, बाबू मेस्त्री लोरे वैभववाडी, श्रीकांत रावराणे आचिर्णे वैभववाडी, समीर परब सुकळवाड ओरोस, स्नेहल धुरी साळगाव कुडाळ, डॉक्टर चंद्रशेखर परब मालवण, दादू गोवेकर तारकर्ली मालवण, सावंत बंधू निरवडे सावंतवाडी, मुकुंद परब सोनुर्ली सावंतवाडी, विभागून महादेव मांजरेकर पेंडूर वेंगुर्ला, पुरुषोत्तम गावडे बांदा यांनी पटकवलाय.
प्रथम विजेत्यास चषक व प्रमाणपत्रासह रोख रक्कम, द्वितीय विजेत्यास चषक व प्रमाणपत्रासह रोख रक्कम, तृतीय विजेत्यास चषक व प्रमाणपत्रासह रोख रक्कम आणि उत्तेजनार्थ विजेत्यांना रोख रक्कम, चषक व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. या स्पर्धेचे परीक्षण कलाशिक्षक व्ही. व्ही. मालवणकर यांनी केलं. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सिंधुदुर्ग लाईव्हच्या पाचव्या वर्धापन दिनी 1 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता सावंतवाडी येथील शिल्पग्राम हेरिटेज रिसॉर्ट इथं मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व विजेत्यांनी बक्षीस वितरण समारंभास आपल्या कुटुंबियासमवेत उपस्थित राहावे, असं आवाहन सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी 02363272191, 77200 96037 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.